ChimnyaGoshti. आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा दिवस साजरा करणार आहोत, आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन. 21 फेब्रुवारी हा दिवस प्रत्येक भाषिक आणि सांस्कृतिक विविधतेला मान्यता देण्यासाठी साजरा केला जातो. चला, या दिवसाचे महत्त्व जाणून घेऊया. आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन 21 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. युनेस्कोने 1999मध्ये या दिवसाची सुरुवात केली आणि 2002मध्ये संयुक्त राष्ट्र संघटनेने त्याला मान्यता दिली. या दिवशी आपण आपल्या मातृभाषेचा आदर करत त्याची महानता लोकांना सांगतो. आज जगभरात सुमारे 7000 भाषांचा वापर केला जातो. भारतात 22 मुख्य भाषांबरोबरच जवळपास 1300 मातृभाषा आहेत. प्रत्येक भाषेचं एक वेगळंच महत्त्व आहे, कारण ती फक्त संवाद साधण्याचं एक साधन नसून ती आपली संस्कृती, इतिहास आणि ओळख आहे. जगभरात जागतिकीकरण आणि तंत्रज्ञानामुळे अनेक मातृभाषा लोप पावत आहेत. हे चिंताजनक आहे, कारण प्रत्येक भाषा आपल्या सांस्कृतिक वारशाचे संरक्षण करते. म्हणूनच युनेस्कोने या दिवसाला जागतिक स्तरावर महत्त्व दिले आहे, जेणेकरून भाषिक विविधता टिकवली जाऊ शकेल. 21 फेब्रुवारी हा दिवस विशेष महत्त्वाचा आहे, कारण 1952मध्ये पाकिस्तानमध्ये ढाका विद्यापीठात बंगाली भाषेच्या समर्थनासाठी मोठं आंदोलन सुरू झालं. पाकिस्तान सरकारने उर्दूला अधिकृत भाषा मान्य केली होती, परंतु बंगाली भाषिकांनी यावर विरोध केला. या आंदोलनात 21 फेब्रुवारी 1952 रोजी पोलिसांनी गोळीबार केला, ज्यामुळे अनेक लोक शहीद झाले. त्यानंतर बंगाली भाषेला अधिकृत मान्यता मिळाली. आज 21 फेब्रुवारीला जगभरातील विविध कार्यक्रमांमध्ये भाषिक विविधतेचा सन्मान केला जातो. शिक्षण आणि साहित्याशी निगडीत लोक विविध भाषांबद्दल चर्चा करतात. मातृभाषेचे संवर्धन करण्यासाठी अनेक धोरणे ठरवली जातात. मातृभाषेची महत्ता कमी होऊ नये म्हणून आपण सर्वांनी आपल्या मातृभाषांचा अभिमान बाळगायला हवा आणि तिचे संवर्धन करायला हवं. चला, आजच्या दिवसाला आपल्या मातृभाषेसोबत कृतज्ञता आणि प्रेम दाखवूया. आशा आहे की तुम्हाला आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनाची ही माहिती आवडली असेल. आपल्या मातृभाषेचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवा आणि ChimnyaGoshti चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.